मंडळी नमस्कार. Dhananjay Munde यांचा आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा झालेला आहे. तो राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकृत करून राज्यपालांकडे पाठवलेला आहे. राज्यपालांनीही तो यवाना मंजूर करत धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाच्या कर्तव्यातून, मंत्रिपदाच्या भारातून मुक्त केलं आहे. त्यामुळं मसाजोग प्रकरणामध्ये Dhananjay Munde यांचा सहभाग असो नसो, त्यांना मंत्रिपदातून मुक्त करून अधिक निष्पक्ष चौकशी व्हावी यासाठीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. सुदैवाने पंकजा मुंडेंनीही या राजीनाम्याचं स्वागत करत आता योग्य ते होईल असं म्हटलेलं आहे. अनेकांनी यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्यात. कालचा माझा व्हिडिओ होता, तीन तारीख झाली तरी राजीनामा झालेला नाहीये. चार तारीख उजळल्याबरोबर Dhananjay मुंडेंचा राजीनामा झाला. Dhananjay मुंडेंचा राजीनामा होणं ही आवश्यक गोष्ट होती. मी त्या व्हिडिओतही म्हटलं होतं. तो व्हिडिओ मी बंद केलाय, कारण त्या व्हिडिओला बंद करणं आवश्यक आहे असं मला वाटलं. ती माझ्या अंतरात्म्याचे आवाज होता. Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांचं कसंही समर्थन केलं जाऊ शकत नाही, कसंच केलं जाऊ शकत नाही. आणि खास करून कालचे व्हिडिओ बघितल्यानंतर ते जे होतं ते भयंकरच घडलेलं होतं. मी या संबंधीची कल्पना माझ्या या आधीच्या व्हिडिओमध्ये पोलिसांची भूमिका या विषयामध्ये मांडलेली होती आणि त्यात अशा स्वरूपाचा मोबाईल आहे, त्यात व्हिडिओ आहे हे स्पष्टपणे सांगितलेलं होतं. अनेकांना ते पटत नव्हतं, पण ते क्रौर्य आता व्हिडिओच्या रूपाने समोर आलंय. Dhananjay मुंडेचा राजीनामा घ्यायला विलंब का? काही पत्रकारांनी यात म्हणजे मी काही फोटो पण स्क्रीनशॉट पण दाखवतो काय काय बोलणं झालंय ते. दोन्ही लातूरचे आहेत विशेष म्हणजे. एक स्वतःला पत्रकार म्हणून घेणारा कोणी व्यक्ती आहे ज्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या संबंधी वापरलेली भाषा बघा. दुसरा एक पत्रकार आहे जे एक दैनिक चालवतात, त्यांनी काय म्हटलंय ते बघा. दोन्ही परस्पर विरोधी आहेत. या दोन्ही परस्पर विरोधी भूमिकांच्या मध्ये एवढा उशीर का हा प्रश्न मला पडतो. तुम्हालाही तो पडला असेल, त्याचंही उत्तर देतोय. Dhananjay Munde यांनी राजीनामा देऊन, Dhananjay मुंडेंना राजीनामा द्यायला सांगून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चांगलं काम केलं आणि ती स्वागतार्ह भूमिका मानायला हवी. पुढे जाऊया. बेनिफिट्स ऑफ डाऊट्स म्हणून म्हणजे संशयाचा फायदा म्हणून आजवर धनंजय मुंडेंचं मंत्रिपद शाबूत होतं. धनंजय मुंडेंचा थेट सहभाग मस्साजोगच्या प्रकरणामध्ये दिसत नव्हता. धनंजय मुंडेच्या संदर्भाने, या खुनाच्या संदर्भाने सबळ पुरावे हाती आलेले नव्हते आणि आले तरी हे ते कायदेशीर दृष्ट्या सबळ आहेत का याचा तपास करणं सुद्धा आवश्यक होतं. महाराष्ट्राच्या मंत्रिपदावर असलेल्या एका व्यक्तीने या सगळ्या प्रकरणामध्ये त्याचा सहभाग आहे का हे तपासणं सुद्धा आवश्यक होतं. खरं तर धनंजय मुंडे हे नाव या खुणात प्रत्यक्ष दिसत नसलं तरीही मी एक व्हिडिओ केला होता याच्या आधी, आठवत असेल तुम्हाला, कारण लोक मला नेहमी विचारतात यावर बोललास का, यावर बोललास का, म्हणून ते सगळे संदर्भ, हा व्हिडिओ केला होता, हा व्हिडिओ, हा मुद्दा मांडला होता, हे मला सांगावं लागतं. तारखेसहित त्या व्हिडिओचे तुकडे मी तुम्हाला दाखवतोय, दाखवणार आहे. याआधी मी म्हटलं होतं की इंद्राय तक्षकाय स्वाहा होऊ शकतं. यात धनंजय मुंडेंनी आपल्या समर्थकांच्यासाठी आपला जीव पणाला लावणं आवश्यक नाही. ज्या वाल्मिक कराडचा सहभाग आहे की नाही यावरती प्रश्नचिन्ह होतं, त्या वाल्मिक कराडशी संबंधित असलेली सगळी माणसं या खून प्रकरणामध्ये सहभागी होती हे पुराव्यानिशी आरोपपत्रात गेलेलं आहे. वाल्मिक कराडशी संबंध धनंजय मुंडेचे आहेत हे धनंजय मुंडेंनी स्वतः स्वीकारलेलं आहे. म्हणजे वाल्मिक कराडशी असलेले संबंध धनंजय मुंडे स्वीकारतात. धनंजय मुंडेसाठी सगळी काम करणारा माणूस वाल्मिक कराड अशी त्याची ओळख. हाच वाल्मिक कराड आरोपीशी अत्यंत जवळचा व्यवहार करतो हे आरोपपत्रामध्ये दिसतं आहे आणि या आरोपींनी अत्यंत निर्घृणपणे खून केला आहे हे सुद्धा या स्पष्टपणे दिसतं. आरोपपत्र दाखल झाल्याबरोबर पूर्ण चौकशी अंती आलेल्या पुराव्याच्या आधारावर मध्यरात्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोघांच्या मध्ये बैठक होते. या बैठकीत जे ऑफिशियल पुरावे आहेत ते अजित पवारांच्या समोर ठेवले जातात. अजित पवार त्या पुराव्यांना मान्य करतात. दोघांच्याकडून धनंजय मुंडेंना निरोप जातो. धनंजय मुंडे सकाळी आपला राजीनामा पाठवतात.
लोकलज्जेचा भाग म्हणून त्याला नैतिकता म्हटलं जातं. ती नैतिकता नव्हे, ती अपरिहार्यता असते. याच देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेंना राजीनामा देण्यासाठी अट्टहास केला असता तर त्याचं वेगळंच चित्र पुन्हा जातीय स्वरूपामध्ये महाराष्ट्रामध्ये मांडल्या गेलं असतं आणि ते जाऊ नये यासाठी सबळ पुराव्याची वाट बघितली गेली. सबळ पुराव्याची वाट बघितली गेली. कोणी म्हणेल कुलकर्णी आत्ता बरं सुचतं हे सगळं बोलायला, मी मगाशी म्हटलं होतं सगळं दाखवणार आहे. हे व्हिडिओ आहेत, हे मी एका व्हिडिओ सांगितलं होतं, जी तारीख बिरीख देऊन दाखवतो बघा. आरोपीच्या सापडलेल्या मोबाईलमध्ये असे काही व्हिडिओ सापडले आहेत का जे त्यांना शिक्षेपर्यंत घेऊन जायला पुरेसे आहेत? आणि हे काम तिथल्या पी आयनी केलेलं आहे. त्यामुळं त्या पी आयला सक्तीच्या रजेवर लोकाग्रहास्तव पाठवलं असलं, लोकांच्या रागामुळे पाठवलं असलं तर त्याचा तपासावर परिणाम होणार नाही याची काळजी मात्र नक्कीच घ्यायला पाहिजे. म्हटलं होतं मी की असे पुरावे आहेत ज्यातून सगळ्या गोष्टी उघड होणार आहेत. पोलिसांच्या वरती शंका घेऊ नका, पोलिसांनी याबाबत आपली भूमिका घेतलेली आहे. आता धनंजय मुंडेंनी वाल्मिकमुळे आपल्या राजकारणाचा नाश करून घेऊ नये हेही बोललो होतो, ते सुद्धा ऐका. त्याच्या रक्षणासाठी सगळे प्यादे आपला बळी देत असतात, पण या राजकारणात प्याद्याच्या रक्षणासाठी राजाचा बळी जाण्याची वेळ आलेली आहे. होय, धनंजय मुंडे या बुद्धिबळाच्या पटावरचे राजे असतील तर वाल्मिक कराड त्यांचे प्यादे आहेत. प्यादे हा शब्द जरा कमी वाटला तर वजीर समजा, आणि या वजीराचा बळी जाऊ नये यासाठी राजा आपला बळी द्यायला तयार झालाय, ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. हे सगळं खून प्रकरण होण्याच्या आधी एका हिंदी व्हिडिओत मी वाल्मिक कराड परळीमध्ये पसरवत असलेल्या दहशतीविषयी बोललो होतो, तेही ऐका. लेकिन धनंजय मुंडे के समर्थकों को ही तकलीफ में लाने लाकर देने वाला कौन है जो धनंजय मुंडे को ही बदनाम कर रहा है, ये धनंजय मुंडे को देखना होगा, इसके बारे में जरूर सोचना होगा. अगर ऐसा नहीं हुआ तो याद रखिएगा, आप ही बोलते थे गोपीनाथ मुंडे अपने लोगों की नहीं सुन रहे हैं, इसलिए मैं उनसे अलग हो गया. धनंजय मुंडे अगर उनके इर्द गिर्द के लोगों की ना सुनकर किसी एक व्यक्ति की सुनने लगे तो क्या होगा? ऐकलत? मी हे सांगतच होतो, आणि पुढेही या प्रकरणावर बोलणार आहे, ते म्हणजे या प्रकरणातलं सत्य अजून आपल्या समोर मांडलं पाहिजे. मंडळी, याला कृपया जातीय समजू नका एवढाच माझा आग्रह होता, कारण त्यातून एक भयंकर काहीतरी घडणार होतं. आता धनंजय मुंडेंचा राजीनामा उशिराने का होईना झालाय, तो स्वागतार्ह आहे. फक्त तो नैतिकतेच्या मुद्द्यावर म्हणू नका, अपरिहार्यतेच्या मुद्द्यावर झालाय एवढं लक्षात ठेवा. आता या प्रकरणातला तपास मुख्य आरोपींच्या पर्यंत पोहोचेल आणि शिक्षा मिळवेल. ती क्रूरता बघून शिक्षा सुद्धा तशीच भयंकर असायला हवी, कारण हा रेअरेस्ट रेअर अप अपराध आहे. नमस्कार.